ह्या मिठाच्या पुड्या कशाला भरल्या त्या बारकुळ्या बारकुळ्या?
काय?
मिठाच्या पुड्या.
बघू दाखव बरं. येडे बिडे झाली का ग? मला बी घाबरून सोडलंय.
कशाच्या पुड्या आहेत ह्या?
डोसक्यावर पडली.
कशाच्या पुड्या आहेत ह्या?
खायचा सोडा आहे ती सोडा.
होय.
तू भजी खाती का नाही?
होय, मिठावानीच दिसतोय या.
तू भजी खाती का नाही सांग.
हसली की अहो मी. मी म्हणते मिठाच्या पुड्या कशाला भरल्या. आणि ही कशाला एलचीच्या 4, 8, 9, 10, 12 भरल्या त्या?
तू भजी. ते आपल्या बाळा ऑर्डर येते ग.
10 5. होय.
हा, आता आपला सण कुठला आलाय?
बाई.
मराठी नवीन वर्षाचा सण कुठला येतो?
आणि ही काय आहे व?
हं?
ही हळद आहे का?
बघू इकडे दाखव. गुलाब आहे.
मग ही माझ्या गालाला लावायला मला नेऊ का?
टर्मरिक.
हं?
त्याला टर्मरिक म्हणतात, हळद.
नेऊ का?
गालाला.
हा.
आणि गिरायकाला काय देऊ?
ते म्हणून मी तिला लावायची.
असं आहे होय.
हा.
काय बाबा, एवढी लागते काय तुला?
नेऊ का? हो.
अगं ती 1 किलो हळद आहे, 1 किलो.
अहो मी भरली भरून ठेवते की कालवणाला आणि मला गालाला सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणलं मला लय एवढी लागणारच की.
1 किलो जर हळद तू लावायला घेते.
अहो मला लय फास्ट गोरं व्हायचंय, कळतं का नाही तुम्हाला?
मस्त गोरी आहे. आणखी किती गोरी होती?
अहो व्हायचंय गोर, तुम्हाला काय करायचंय? आणि हे काय आहे?
कटाय.
हे असू दे मलाच. ही काय आहे?
आई जाय.
सूट पावडर.
बघू.
ही थंडाई लिहिले, थंडाई.
नाव काय वाच त्याच्यावर. थंडाई सुंट पावडर आहे.
आई गार लागत नाही, थंडाई लिहिलंय ह्याच्यावर.
अगं ती कंपनीचं नाव आहे थंडाई.
काय वय?
काय का डोक्यावरच पडली नाही करती.
तुम्हीच पडला आजच्या डोसक्यावर, मी नाही, मी लय हुशार आहे.
मग थंडाई म्हणजे काय थंड लागत असतं वय ती?
आता त्याच्यावर लिहिलंय थंडाई म्हणल्यावर.
अगं थंडाई सुंट पावडर आहे ती.
आणि ही काय आहे?
तुरटी आहे, तुरटी तुरटी.
सांगरिया. होय. हा.
आताच मी खालच्या वैभव दीदीचा फोटो बघून आली, लय भारी आहे ती. मला पण माझं माझं फोटो पाहिजे ती.
अगं तेव्हा ते पैसेच नव्हतं.
नाही नाही बाबा, मला माझं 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 पाहिजे ती फोटो.
अगं आमची परिस्थिती नव्हती बाळा.
अगं तू म्हणतेस की ती पाटलाची होतीस, गाय म्हसा दूध द्यायच्या, मसाल्याचा उद्योग होता, किराण्याचं दुकान होतं तुझं, पुन्हा लय काय काय म्हशी गाया सगळं होतं, बैल होती.
अगं तेव्हा ते फोटो काढावे, तेव्हा लक्षातच नाही राहिलं फोटो काढायचं.
ना बाबा,
<laughs> No, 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 no.
आता फोटो नसले आता तयार कुठला करू? बारकीपणीचा आणा तिकडची कात्री बघ, कात्री आणूया आणि हिची पार इथं बारकीपणीसारखं टक्कल करू आणि फोटो काढू हिचं.
पाहिजे. नाही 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 नाही, मला बारकीपणीच आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता दाखवले ते.
हा काय नाही, आत्ताच्या आत्ता एक होता ग, जाऊ का तुला? हा हसायचं नाही. ओके छोटूपणीचा हे तूच आहेस.
Amazing. ही मी काय तर बोललो का?
हो खरंच तो आहेस. हो का, ही बारकीपणीची आहे. हा एवढी गोरी आहेस बघ.
हा, छान आहे.
आणि आता बघ तवानी
बघ आता, आता तू मुद्दामून माझ्या बलीचा वाटा काढला रे.
अगं तवा ती मी खाऊन पिऊन माझ्या हाताखाली कसली हे होती आणि आता आपल्या हाताने खाती म्हणून बारीक झाली आहेस. कळलं का? अशी माझ्या माझ्या हाताखाली केली आता काय नुसती सगळी हाडकच दिसते ती.
बांधतात मी दे जाऊन नीती.
आता कशाला घेऊन चाललीस हा?
जाते, आली आली.